नमस्कार मंडळी, कोकणी हृदयच्या नव्या भागात मी अमित तुमचा सगळ्यांचा पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करतोय. मंडळी, जत्रेचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघितला असतलाच आणि तो तुमका आवडलो पण असतलो. त्याचप्रमाणे आमच्याकडे देवदिवाळी दिवशी मांड भरलो जाता घरात, तर त्याचो व्हिडिओ मी अजून अपलोड केलेलाही नाही, तर तो व्हिडिओ तुमका आज बुक भेटतलो. तर मांडाची आमची कशी तयारी करतो काय करतो तर तुमका या व्हिडिओतनं दिसतला. तर छोटी मोठी कामं आता चालू असत, तर तुमका मी संपूर्ण व्हिडिओ दाखवतलय, संपूर्ण बघा. आवडलो तर नक्की कमेंट करा आणि लाईक करा आणि व्हिडिओ बघा. तर चला दाखवते तुमका. तर मंडळी, सकाळचा वातावरण असा आणि ऊन पडला, थंडी पण होती आज. तर खळ्यात आम्ही रांगोळी काढला होती, दाखवते तुमका. दरवर्षीप्रमाणे रांगोळी काढतो, तर ही छोटीशी रांगोळी मी आज काढलंय. दरवर्षी देवदिवाळी काढते आणि आज काढलंय. इकडे तुळशीकडे मानसीन काढलंय ना, आणि इकडे पायरीवरती. तर म्हणजे इकडे आता मांडाची तयारी वगैरे आता आम्ही करतो लाव घरात. इथे मांड वगैरे फुलाविला काढलेली आहे सगळं. अजून आमचं दादानी येऊचो आणि नंतर मग तयारी चालू करतो लाव. तर मंडळी, मांडासाठी लाहे लागतात वरियेचे, तर ते लाहे बघा अशा प्रकारे काढले जातात. असे हे मडक्यात काढतात, पण ते आता टोपात काढताय. हे आता आमका लागतले पूजेक वगैरे.
हो मिलो सगळा रिक्षा नेलास काय? मला गाडी घेऊन येतात, स्कूटर घेऊन येत आहे. प्रणील काय हे आत्ताशी येतो. हा बघा प्रणील भाऊ चालू आहे.
अरे चालू आहे.
मग
Hello, hi guys, please like, share and subscribe.
कसा वाटला? किती वाजता इला?
हा,
कुठल्या गाडीने इला?
आम्ही LTT Madgaon.
किती लेट इली वाटतं.
तेवढंच आहे ना टायमिंग, 9:15 होतं ना.
तर मंडळी आपली मंडळी इलेली आहे आणि आता भजनाची मंडळी इलेली आहे.
जसं
माणूस तुला थंडी वाजता आम्ही बघ.
चांगला होता.
अरे हे आले, मग हे थांबले, ह्यांना नाश्ता केला आणि भूक लागली होती ना. मी काय बाबांच्या मठात गेलोय, मग बाजार करत करत दिले तिथून चालत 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 फिरलोय ना.
नाश्ता इकडा आम्ही सगळा बनवून ठेवला. हो हो, नाश्ता बिष्टा करून येला. नाश्ता इकडे कोण खाणार मग गेलेला
काय केलं? अरे बसलो ते रिक्षा नव्हती, बोललो चल खातो, आम्हाला लागली भूक.
पोळ्या. म्हणजे केळीची पानं काढते. केळी बघा मस्त झाल्यात, एकदम घन झाल्यात. वाडियासाठी केळीची पानं काढते आणि जोक लागतली. तर मंडळी केळीची पानं काढलंय, वाडी एक होईयत आणि जोक पण होईयत, म्हणजे एवढी पानं काढलंय. तर आता जातंय, जेवणाची तयारी चालू आहे. चला काय वया तुका ये, भूक लागली काय? ओ डॉन
वाढली याची एका वर्षात लगेच लगेच वाढली.
वाढलो. मंडळी मंदिरात खाली इलय मी पूजा करूक. महापुरुष मंदिर आहे, इथे पूजा करूक इलय खाली. हे पूजा करून घेतय.
मंडळी, महापुरुषाची पूजा करून झाली. हे बघा, पूजा झाली. आता वरती जातो, मांडाची तयारी करतो. मंडळी, आमची देवाची पूजा झाली आणि आता आम्ही मांडाची तयारी करतो.
दोन गाडीवर किती येतली?
किती हय, दोघा जण आहोत शाळेत नाही.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 किती झाले?
तर
1, 2, 3, 4, 5,
मांडाची तयारी आता चालू असा.
10.
पिंटू आता हा बाबा असत आणि आंब्याचे टाळ आणला, फुलं असत हय, हे असे इडे लावचे लागतात.
किती? 11. किती? 21 लावायचे ना असे? बरोबर दिसलं ना.
पहिला काय म्हणतो मग, बरोबर ना?
बरोबर. आज देव दिवाळी असा, सगळ्यांनी जत्रेक यावा.
हा, जत्रा ना आमच्या गावची.
आमची गावची संध्याकाळी शूटिंग करतले ना
जत्रेक सल्लो दी जत्रेक येणारे नाही येत कोण कोण जत्रेक. आपल्या गावच्या जत्रेक सगळ्यांनी येऊ व्हाया,
येऊ पाय. जत्रा ती आपली वर्षात नाही एकदाच येता, सगळ्यांनी येऊ पाय.
सगळ्यांनी येऊ व्हाया.
हे असे पल्सर बिल्सर घेऊन तिथं ते घ्यायचं ना.
तर मंडळी 21 विडे लागतात आणि नारळ, तांदूळ. आता ही पूजा बिजा करूची आहे इथे.
पुढे खूप आहे जुडे
काय वेडे त्यांका ओटी भरत ना.
त्याका ह्याच्यावर ठेवायचं,
हय,
हय, आपल्याक नाही लागणार.
माकडला ह्याच्यावर ठेवायचे तिकडे.
ओटी ओटी याच्यावर सुपारी.
त्याच्यावर काय सुपारी बिपारी काय ना? सुपारी ना.
तर सुपारी ठेवती. हा, माकडला बेडे लागले मोठी
पेढे त्यांका <clears throat> पोरग्यांका.
21 होत ना, किती झाले?
21वी सुपारी वही एक.
21 होईल ना.
इडो काढत हे काढा बेडो.
हा, किती भेट आहे आणलं मग त्यातले घे ना कडू आपल्याकडे
12 किती लागतले?
तर मंडळी पाना, सुपारी,
पानाला का सुपारीला?
अशी टिकली मध्ये अशी बघ
नारळ ठेवलेलो हा, तांदूळ,
सुपारीला लावायची का पानाला?
पानाला
त्या गंधक लावणार.
एक एक अशी टिकली मध्ये नाही.
नारळाला नाही ना?
सुपारेक लावा होय ना?
नाही, पानाक लावून घ्यायची, पानाक लावून घ्यायची टिकली.
पानाक पानाक लाव.
मग हय नाळ्याक पण लावूया एक टिकली. हे तेंका होईल सगळे बेले.
किती
बेले मस्त दिल्या, बेले पण मस्त दिल्या, चांगले आहे. खंय पानवाल्याकडे सांगलंय ना तुका?
ही गोंड्याची आमची घरची फुलं आहेत, विकत नाही आणलेली, ही रवलेली एवढी.
फुलां खंय त्याची लासणीची फुलां खंय घेतलं पानवाल्याकडे?
पहिलंच कॉर्नरला बाजारात जाताना त्यावेळेस घेतलं.
छोटे गोंडे लाव.
काळवंडले नको. नाही काय
बरेच भेटले गोंडे नाही?
वापस अजून हा काढले नाही.
गणपतीत मिळावं.
वापस गोंडे.
गणपती होईत ना. खास माणूस बोलवलेलो मुंबईवर ना वडे बनव. हे बघा मस्तपैकी वडे बिडे बनवता. हो प्रॅक्टिस हा वड्याची.
एका दुसऱ्याची आठवण येते.
कोणची
वडे सागर.
वडे वडे सांगत वडे बनवता मस्तपैकी.
अरे बाबा, वडे करता तो.
<laughs>
तुम्ही आता तयारी करा पानाचं बांबू काढून.
वडे झाले आता. आणि इकडे अळूवडी अळूवडी. तर मंडळी मांडाची सगळी तयारी आता आम्ही केला, फुला वगैरे लावलाव
ह्याच्यावर काय ठेवायचं आता?
गंध लाव यांका.
आणि आता आंब्याची पानं ठेवची आहेत.
आणि
हे बघा अशा प्रकारे मांड आम्ही बनवतो.
गणित गोंड्याची दोन
आणि आज खास प्रणी लिहिलेलो असा गावात.
गावा किलो.
युट्यूबवर टाक, व्हिडिओ टाकशील ना तेव्हा सांग की कोणाकडे असा मदत करत.
अरे बायोईला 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 बायो गो आई आधी तुझं नाव सांग, तुझं नाव सांग, तुझं नाव सांग. ह्या बघा ह्या मैथिली होय ना, मैथिली नाव ना. आणि ह्यो आमचो संकेत, पण आम्ही त्याका मोदी म्हणतो. ह्यो ह्यो बघ मोदी बरोबर ना. तर मंडळी आता आज जेवणाची पण तयारी चालू असा. आणि आज जेवण असा डाळ भात, वाटाण्याची बटाट्याची भाजी आणि हे बघा इथे मानसी. आणि आज वडे आहेत तवसा टाकून, तवशाचे वडे. आणि इकडे हे बघा आई वडे बनवता मस्तपैकी. आता गरम गरम वडे. हे बघ ह्या कोण, ह्या चारवी,
नको अरे मैत्री.
ह्या चारवी, ह्या नाकावडा, ह्या नाकावडा चारवी आहे. रुमाल बिमाल घेऊन येला.
नाव सांग, नाव सांग, नाव सांग भाऊ, तुझं नाव सांग, नाव सांग.
तुझं नाव सांग,
आम्ही गेलो ना, गेलो आपण.
चारवी,
नाव सांग,
कोण गेलो आ?
चारवी,
नाव सांग
गेलो.
चारवी दिनेश देसाई. सांग ना नाव. याला.
बाबू, नाव सांग तुझं. आता ना त्याला लाई देऊ बाई, तर बोल चला. कान्यासाठी खास काठी बनवलेली आहे.
ते आधी ह्या केल्या ना, हळद कुंकू लावायच्या नंतर देतात ना, नंतर देतात आधी करते.
हो, नाही पण त्याच्या कांदे नाही आधीच दे.
कान्यासाठी खास काठी. कान्या, हे कान्या,
या पण घ्या सर्वांचा.
हा.
हय बस, हय बस. तर मंडळी मांडाची आमची सगळी तयारी झालेली आहे.
कान्याक काटू दे.
आणि आता
ए कान्याक काटू दे.
हा काय ती
आधी नको बोलले ना.
या पोरग्यांका आता यांची ओटी भरूची आहे.
नाही आता
आणि हो कानो इलो हा, कानो मेन हा.
आता दे.
कानाने कानाक या कान लाव, या
दुकान
हे ह्याच्या कानावर
फुल लावले.
एक फुल लावा, एक फुल लावा, एक फुल द्या
ठेवा, ह्याच्या कानावर ठेवा.
या काय
काना.
ते चांगलं आहे.
होय रे, काना कुल्ला बाहेर.
होय तर, त्याच्या हातात दिलं काय?
अरे बाबा हो, कपवतो तो पण मग काढून टाकू.
कानोबा कानोबा काढू नको हा, मग काढ.
हलवत अटकले नाही नाही पडणार नाही. आम्ही जाम केला आता.
पाडोशी मारतो.
<laughs>
व्हिडिओ काढ, व्हिडिओ ह्या घाल आणि त्याच्या एका ह्याच्यात घाल.
पहिली अरे ह्यो पोरगी पहिली नाही होती तेव्हा काय केली?
व्हिडिओ काढते मग
आता काय होत ना.
मग काढली थांब, आधी होऊन दे, दाखवते तुला.
एकदमच पुढे लागते ना सगळ्यांच्या का.
दोन इडे द्यायचे झाला नाही, दोन इडे
हम्म.
तर मंडळी आमच्याकडे बघा ह्यो खास आमचो ओम इलेलो हा मुंबईसून, कारण तो गेल्या वर्षी येऊक नव्हतो.
हे दोन इडे घे.
तू व्हिडिओ बघलेला ना गेल्या वर्षी?
तुला नाही या.
का हळद कुंकू प्रसाद घाल.
तर गेल्या वर्षी व्हिडिओ वगैरे बघून तो आता या वर्षी म्हणालो माका जावकच या गावात इलेलो हा.
हे आता सात झाले ना,
तो त्यांच्या ते ओटीपी विषय संपलो.
सात झाले. आता दोन कमी म्हणून आपण तो इडे काढली.
हम्म.
त्यांका उशीर होत ये सर, होऊन दे सगळा, सगळा होऊन दे आधी, थांबा अजून ताईला टाइम आलाय.
तर मंडळी पोरग्यांची ओटी भरतात आणि ही मैथिलीची खास ओटी भरलेली या केळा आणि बेडो देऊन.
तुम्ही कशी बघते?
कांद्याच्या पण ते का पण देव कसं देव कसं देव. अरे आणलं नाही का नाना?
त्याका डिश दी,
नाही त्याचा काय झालं ना आणलं त्यांना
पिशवी आणते ना.
पिशवी दी, पिशवी दी त्याका.
पिशवी नाही तर कापड दे.
हे बघ, हे बघ.
ती
कानो मेन त्याका पिशवी द्यावा आधी.
त्याची मला होती ना.
नाही, हातात
त्याका लाये जास्तच द्यावा, त्याका लागतात लाये खाऊक लागतात.
टाक केळा आतमध्ये. केळा पण लागताले का?
त्या जरा जरा घाल लागला आता. बरं देव होईल.
मुंबईला मम्मी क्लास मधनं आणलं सगळ्यांना पकडून.
चारू
लायो इथे नाही ना.
हे शाळेत आणलं तसं ते बाजूला क्लास आहे ना, सगळ्या क्लास मधल्या पोरींना घेऊन येते.
चारू पप्पा पप्पा घरात हा काय बाप्पा तर बोलायला लागला.
बोलला तर खायचा कोण ह्या चारवी.
काय खास खाऊ बिस्किटचो पुडो
मग हे होय
मोदी माहिती तुला? हे नको.
त्यांका पण ठेव पुढे. तर मंडळी पोरग्यांची ओटी बिटी भरून झालेली आहे, पूजा बिजा झालेली आहे.
तो एक मान घेऊन जा, काय घ्यायचा
आता आम्ही चांगभला करतलो.
काय नाही नाही, त्यांच्याकडे द्यायचं, त्यांच्याकडे त्यांची ती
हे
त्याच्याकडे देऊ हा.
दोघांना कोणाकडे
चला हे पिंड्या पिंड्या गाणं करूया आणि मग या करा.
जावा जावा 5 जण असणार.
चला
गाणं करून घेऊया.
सांग मला.
त्याप्रमाणे आपले राखण इथून मुंबई शहरापर्यंत धरून आज ज्याप्रमाणे तुझं मान भरू त्याप्रमाणे तुझं यांका सुखी ठेवून
होय महाराजा, महाराजा
होय राजा.
आता
गाराणा करून झाला, आता आम्ही चांगभला करतो.
त्या बाजू घे. सांग भला रे देवा.
नारळ फोडून घेतात, नारळ फोडून घेतात. अजून काय
त्यांका लावता.
घाल लावतो चांगलं बोला.
अरे.
वर घ्यायच्या सगळ्यांचे एक एक घालीत जा
मी पण एक काढलाय. म्हणजे माहिती पाहिजे मांडणी.
चला
तू काढला ना आता तुझा ह्यो हा ह्यो उचला, ह्यो
काय ए, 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 ए. ए, कागद, हे, फक्त हा.
ह्यो उचला म्हणजे आपल्या पानात देऊ ना मला.
चांगलं.
झाला ना, झाला ना पाणी.
5 रुपये करा.
पाच का सहा झाले.
किती झाले?
पहिले
पाया पडा, पाया पडा.
लय गोड खाना होता.
ए काय पेडो केळा बिळा दिला
ना ना
अरे काय बी यो.
लावी देवा त्याका एका देवा लायो सगळ्यांका.
हा, सगळ्यांनी
आणि आजचो लायो खाऊ गयो जरा जरा ही
काय पण वाटतं.
त्यांका दाखवतो.
लायो आजचो मान आजचो त्याच्या लायो खाऊ गयो घालू गयो.
काय पण एकदम
पिशव्या ना याच्यात
मंडळी वरियाचे लाय होते आणि वरीचे लाय मस्त.
त्याची पाकडं याच्याजवळ शिलेलं
काय
ए तांदूळ आपण पाया पडायचा होता, लाईट आपण पाया पडायचा.
पिशवी होई पिशवी काय पिशवी
वटीये देतोय डबल.
त्यांका आता सोडतो आखाड्यापर्यंत. येवा लाईनीत तू वय तर थांब.
येवा खय ती संध्याकाळी यात्रेक भेटा. चला कान्हा चल परत ये पाटी हा.
पेटून पेटले पेटलून पेटलून पेटलून.
तर मंडळी देवाक वाडे वगैरे दाखवून झाले आणि आता आम्ही जेवतो लाव. तुम्ही पण जेव घेवा.
किती वाजले? 2:30 वाजले काय?
2:30 वाजले.
घ्यावा घ्यावा.
चला जेव घेवा. जेव वाढता. चल वाढ वाढ पट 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 पट. डाळ भात, वाटाणे बटाट्याची भाजी, वडे आणि अळूवडी.
हा ठेवलंय. लाडू देव तुमका खाता.
मेथीचे लाडू मम्मी. मेथीचे.
हो.
पहिली दिल्या
लोणचा नाही आणला जरासं काय.
कसला लोणचा?
तो पिट्टू आणता लोणचा ना आता जर.
खैसर याच्याकडे घेतलं असतं तर
होय.
पाठवून पाठवून.
वाड्या.
त्या बाजारात.
तर मंडळी देवदिवाळी दिवशी आमच्याकडे अशा प्रकारे मांड भरलो जाता. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितलात, व्हिडिओ तुमका आवडलो असतलोच. तर व्हिडिओ आवडलो तर नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ कुठून बघताय ते पण सांगा कमेंटमध्ये. तर भेटूया अशा एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय, टाटा.